रामसमर्थ. अलिबागचे सदुभाऊ लेले. पंढरपूरला यात्रेसाठी अलिबागचे सदुभाऊ लेले नावाचे गृहस्थ आले होते. ते श्री महाराजांना भेटले तेव्हा त्यांनी अलिबागला येण्याचा आग्रह केला. म्हणून काही दिवसांनी श्री महाराज अलिबाग येथे गेले. ती रात्री अकराची वेळ होती. सदुभाऊ बाहेरगावी गेलेले होते. श्री महाराजांनी दारावर थाप मारली तेव्हा सदुभाऊंची म्हातारी आई जागी झाली. तिने झरोक्यातून पाहिले तर एक तरुण बैरागी उभा असलेला दिसला. तिने विचारले, तू कोण आहेस? श्री महाराज म्हणाले, मी सदुभाऊंचा गुरु आहे. त्यावर म्हातारी बोलली, तू सदुभाऊंचा गुरु असशील, पण मी तुला ओळखत नाही. सदुभाऊ घरात नाहीत, तू उद्या सकाळी ये. हे तिचे बोलणे ऐकून श्री महाराज हसले आणि तेथेच बाहेर ओटीवर बसून राहिले. बारा साडेबारा वाजून गेल्यावर सदुभाऊ परत आले. श्री महाराज ओटीवर स्वस्थ बसलेले त्यांनी पाहिले. साष्टांग नमस्कार घालून आपण असे बाहेर का बसला हा प्रश्न सदुभाऊंनी विचारल्यावर श्री महाराज विनोदाने म्हणाले, अरे तुझ्या म्हातारीने मला घालवून दिले, मी तरी काय करू? बाहेर सदुभाऊंचा आवाज ऐकून म्हातारीने दार उघडले. तेव्हा आपल्या गुरूंना बाहेर बसवून ठेवल्याबद्दल सदुभाऊ तिला बोलू लागले. पण श्री महाराज लगेच त्यांना म्हणाले, अहो सदुभाऊ, तिला उगीच का बोलता? म्हातारीने केले ते अगदी बरोबर केले. रात्री अपरात्री खात्री झाल्याशिवाय दार उघडून कुणाला आत घेऊ नये. म्हातारीच्या मनाला मात्र ही गोष्ट फार लागली. तिने श्री महाराजांची क्षमा मागितली. झाले गेले पूर्ण विसरून जा असे श्री महाराज तिला म्हणाले. तरी तिच्या मनाला चैन पडेना. एक दिवस ती त्यांना म्हणाली, महाराज, मी आता पंच्याहत्तर वर्षे वयाची आहे. माझा मुलगा फार चांगला आहे, पण मी आता थकत चालले आहे. माझी एकच इच्छा शिल्लक आहे, ती म्हणजे आपल्या मांडीवर मला मरण येऊ द्या. मी आपल्याला माझा मुलगाच समजते. श्री महाराज एकदम बोलले, माय, खरीच तुमची तयारी आहे का? मग वाट कशाला बघायची, चला आजच निघा. हे ऐकून सदुभाऊ व त्यांची आई दोघेही गडबडले आणि आई म्हणाली, असे नाही हो महाराज, मला आपले वाटले ते मी तुम्हाला सांगून टाकले इतकेच. आजच घाई नको. म्हातारीचे हे बोलणे ऐकून सर्वच मंडळी हसू लागली. पण श्री महाराज तिला आश्वासन देत म्हणाले, माय, तुम्ही तुमच्या अंतःकाळची काळजी करू नका. आजपासून नामस्मरण करू लागा. तुमच्या अंतःकाळी मारुतीराय स्वतः तुम्हाला न्यायला येतील. या प्रसंगाच्या आधी काही वर्षापूर्वी श्री महाराज अलिबागला गेले होते. त्यावेळी सदुभाऊंना त्यांनी एक सुंदर शाळीग्राम दिलेला होता. त्या काळचा श्री महाराजांचा वेश बैराग्याचा होता. दाढी जटा वाढलेल्या, अंगाला राख फासलेली, कमरेला लंगोटी, पायामध्ये खडावा असा असल्यामुळे ते कोणाच्या घरी सहसा राहत नसत. ते गावामधल्या मंदिरांमध्ये उतरत होते. अलिबागमधील सर्व मंडळी दर्शन घेऊन गेली. प्रत्येकजण त्यांच्याबद्दल सांगू लागला. तेव्हा तेथील सरदार बिवलकर यांची बायको त्यांच्या दर्शनास येण्यास निघाली.
सकाळी सात वाजण्याचा सुमार असून श्री महाराज एका विहिरीच्या काठावर ऊन खात बसले होते. सरदारीणबाई दर्शनास येत आहे असे एकाने सांगितल्याबरोबर श्री महाराजांनी एकदम विहिरीत उडी टाकली. ती बाई पूजेचे साहित्य घेऊन विहिरीपाशी आली. ती श्री महाराज वर येईनात. पंधरा वीस मिनिटं थांबून ती निघून गेली. पण नंतर बैरागी विहिरीत बुडाला असा सगळीकडे बोभाटा झाला. लोकांनी गळ टाकून पाहिले तरी श्री महाराजांचा पत्ता लागेना. लोक फार हळहळले. तास दोन तासानंतर सर्वजण आपापल्या घरी गेले. एकटे सदुभाऊ मात्र विहिरीच्या काठी सचिंत बसले होते. काही वेळ गेल्यावर डोळ्यात पाणी आणून ते ओरडले, महाराज, आपल्याला हा एवढा अपघात झाला, आता काही आपण मला भेटणार नाही. हे शब्द ऐकल्याबरोबर श्री महाराजांनी पाण्याच्या वर डोके काढले आणि ते विहिरीतूनच बोलले, सदुभाऊ, मी आहे, काळजी करू नका. ज्या सदुभाऊंच्या डोळ्यामध्ये दुःखाश्रू भरले होते तेथे एकदम आनंदाश्रू जमले. श्री महाराज बाहेर पडल्यावर सदुभाऊंनी त्यांना जबरदस्तीने आपल्या घरी राहावयास नेले. एक दिवस राहिल्यावर ते जायला निघाले. तेव्हा त्यांना आग्रह करून सदुभाऊंनी आणखी एक दिवस ठेवून घेतले. दुसऱ्या दिवशी तसेच झाले. तिसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रकार. अशा रीतीने सहा दिवस गेले. सातव्या दिवशी सदुभाऊंनी श्री महाराजांना सोन्याच्या पत्र्याने मढवलेला एक तुंबा नजर केला. त्यांनी तो हातात घेतला आणि त्यांच्या समोर खाडदिशी जमिनीवर आपटून फोडून टाकला. सदुभाऊ पाहतच राहिले. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, काय रे, या तुंब्याचा लोभ दाखवून मला ठेवून घेत होतास काय? या तुंब्याची किंमत मला किती आहे हे तुला समजले ना? असे म्हणून ते तडक तेथून निघून गेले. भिल्लांच्या टोळीत अलिबागहून श्री महाराज उत्तरेकडे जाण्यास निघाले. वाटेमध्ये अबूच्या जंगलामधून जात असताना भिल्ल लोकांच्या एका टोळीने त्यांना गाठले. त्यांचे धष्टपुष्ट व तेजस्वी शरीर पाहून टोळीमधील तरुण भिल्लांना वाटले की हा कोणीतरी आपल्यासारखाच डाका घालणारा लबाड मनुष्य आहे. म्हणून त्यांनी श्री महाराजांना घेरले आणि जंगलामधल्या आपल्या निवासस्थानाकडे घेऊन चालले. श्री महाराज देखील एकही शब्द न बोलता त्यांच्याबरोबर अगदी मुकाट्याने चालू लागले. वाट चालत असता ते तरुण भिल्ल मुद्दाम त्यांना धक्के मारत, तरी हे अगदी गप्प होते. बऱ्याच प्रकारांनी त्रास दिला तरी हा मनुष्य चिडत नाही आणि उद्वेग दाखवित नाही. हे पाहून टोळीमधील एक म्हातारा भिल्ल इतरांना बोलला, अरे, हा मनुष्य साधा दिसत नाही, याला त्रास देऊ नका. त्याच्यापाशी काय सामर्थ्य आहे हे आपल्याला माहीत नाही. या म्हाताऱ्याला थोडीशी मंत्रशास्त्राची विद्या अवगत होती. नंतर सर्वजण जंगलामधील भिल्लांच्या अड्ड्यावर जाऊन पोहोचले. रात्र होऊन गेली होती. पलिते लावून ते लोक आपले अन्न शिजवीत होते. तेव्हा त्या म्हाताऱ्याने श्रीमहाराजांच्या जवळ त्यांच्या खाण्यापिण्याची चौकशी केली. ते म्हणाले, मी नुसते दूध पितो, दुसरे काही खात नाही. हे ऐकून त्याने आपल्या मुलाला बोलावले आणि त्यांना दूध देण्यास सांगितले. त्या मुलाने व त्यांच्या बरोबरीच्या इतर तरुणांनी श्री महाराजांची चेष्टा करण्याचे ठरवून एक मारकी नाठाळ वांझ गाय त्यांच्यासमोर आणून उभी केली आणि त्यांच्या हातात एक मडके देऊन त्या गायीचे दूध काढून पिण्यास सांगितले. श्री महाराज गायीजवळ गेले. त्यांनी मोठ्या प्रेमाने तिच्या पाठीवर थाप मारली आणि ते तिला म्हणाले, माय, मला फार भूक लागली आहे, माझे पोट भरेल एवढे दूध दे. त्यांचा हात तिच्या अंगाला लागल्याबरोबर ती गाय त्यांचे अंग चाटू लागली. तिला पान्हा फुटला. तिच्या आचळांमधून दूध गळू लागले. लगेच श्री महाराजांनी तिची धार काढली. तेव्हा एखाद्या दुधाळ गायीप्रमाणे तिने भरपूर दूध दिले. हा प्रकार पाहून सर्व भिल्ल गार झाले. पण ज्यांनी ती गाय श्री महाराजांच्या समोर आणून उभी केली होती त्यांच्या तर तोंडचे पाणीच पळाले. श्री महाराज हे मोठे मांत्रिक आहेत अशी त्यांची पक्की समजूत होऊन ते आपल्याला तरी शिक्षा करणार असे त्यांना वाटले. नंतर त्या म्हाताऱ्या भिल्लाने सर्वांच्या वतीने श्री महाराजांची क्षमा मागितली आणि सर्वांना अनुग्रह देवविला. श्री महाराजांनी त्या सर्वांना चोऱ्या करण्यापासून परावृत्त केले व आपण पुढे निघून गेले. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.